बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि खंडणी प्रकरणात मोक्का लावण्यात आलेला आरोपी वाल्मिक कराड याची तब्येत अचानक खालावली. त्याला तातडीने पुढील उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. त्यानंतर त्याला अतिदक्षता विभागात ICU मध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आले. दरम्यान वाल्मिक कराड याच्या जीवाला धोका असल्याचा आरोप करण्यात येत आहे. या प्रकरणात त्याला मारून टाकण्याचा धोका असल्याचा दावा करण्यात येत आहे. वाल्मिक कराड याला पोटात दुखत असल्याने तातडीने ICU दाखल करण्यात आले. काल रात्री त्याला तातडीने बीड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. बुधवारी वाल्मिक कराड याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. त्याला बीड येथील कारागृहात ठेवण्यात आले. कराड याच्या पोटात अचानक दुखण्यास सुरुवात झाली. त्याला अस्वस्थ वाटू लागले. त्यामुळे उपचारासाठी त्याला जिल्हा सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान वाल्मिक कराड याला मारून टाकण्याची भीती तृप्ती देसाई यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या या दाव्यामुळे पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. वाल्मिक कराडचा गेम करण्यात येणार असल्याचा आरोप यापूर्वी सुद्धा करण्यात आला होता. त्याच्या एन्काउंटरची भीती व्यक्त करण्यात येत होती. आता त्याला ICU दाखल केल्यानंतर पुन्हा त्याच चर्चांना उधाण आले आहे. वाल्मिक कराडला ऑर्थर रोड जेलमध्ये आणि JJ मध्ये ठेवा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. त्याला वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप त्यांनी व्यक्त केला. छगन भुजबळ या तुरुंगात जशी छातीत कळ यायची तशी वाल्मिक कराडला येत असेल, त्याच्या सोयीसाठी मेडिकल ग्राउंड तयार केलं जात आहे असा गंभीर आरोप दमानिया यांनी केला आहे. अशाच दैनंदिन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.